आता सकाळ बोनी केली या दुकानामध्ये. किती असेल?
मी 5,000चे काजू.
हे सगळ्यांचं सगळ्यांचं
आता मी 5,000चे तरी काजू घेतलेत.
म्हणजे 5 जणांचं मिळून 15,000ची शॉपिंग केली काजू नुसतं फक्त. हे बघा, आम्ही काजू घेतलेत आणि सगळ्यांना ओळखासाठी हे नावं ठेवलेत. हे बघा, हे मुन्नाचे काजू, हे केतन ठाकूर याचे काजू. हे काय नाव लिहिलं?
हे जयेश ठाकूर.
माझं मला समजेल की मी नाव टाकणार नाही. आणि तुम्ही बघताय ना, या हा मार्केट आहे ना, म्हापसामध्ये आलो ना, पूर्ण मार्केट म्हणजे बघायला गेलो ना, एकच असं मार्केट नाही का सगळे प्रकारचे मार्केट आहेत. म्हणजे कपडे किंवा वस्तू, परत हार वीर, परत कुठलं मच्छी मार्केट पण आहे तिथं. म्हणजे एकच जागेवर आहे सगळं मार्केट आहे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, जस्ट आता आमची सगळी तयारी वगैरे झाली आणि आता आम्ही चाललो गावी, म्हणजे आमची जसकरला चाललो. आम्ही 4 दिवससाठी आलो होतो गोव्याला. एन्जॉयमेंट खूप फार केली 4 दिवसाची. तुम्ही आता माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. तर आता मी नाश्ता करतोय आणि पहिला अगोदर चहा पितोय. चहा पिण्यासाठी ग्लास हे बघा, देसी. त्या आम्हाला ग्लासच भेटला नाही, म्हणजे ग्लास होतं पण टायमिंगला ग्लास भेटलाच नाही. ते असं जुगाड करायला लागला. तर चहा पिऊन झाला, म्हणजे यांचा सगळ्यांचा चहा पिऊन झाला, नाश्ता करून झाला. तर मीच नाश्ता ड्रेस आता आता मी फ्रेश वगैरे झालो, ड्रेस वगैरे केली, आता घेतलाय नाश्ता करायला. हे बघा, आता आवरा तर मी खाणार नाही, जरासं घेते. हे अँटिक कॉटेगरी ग्लास, देशी जुगाड. लाई पण झालं. तर चला आता आपल्याला काजू घ्यायचा आहे. मास्को मास्को ना तिकडे जायचं आहे, नंतर आपण भेटू. तर चला, आणि माझ्या चॅनलवर तुम्ही कंटिन्यू राहा आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना तर आता करून घ्या. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी आणि आम्ही आलो होतो गोव्याला. 4 दिवस एन्जॉयमेंट केली. तुम्हाला मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला, सगळ्यांची तयारी वगैरे झाली आणि आम्हाला टाईम दिला होता 10 वाजता रात्री, सॉरी रात्री नाही, आत्ता. सो आता आम्ही चाललो घरला डायरेक्ट, नॉन स्टॉप जाणे का, मध्ये मध्ये आपला स्टॉप होतेलच.
गोवाला आल्यावर काजू घ्यायलाच लागतंच. आता आता मी थोड्या वेळात जाऊ, काजू घेऊ आता. तर एक आमचा एक पार्टनर आहे, ते 4 दिवस झाले आपली ओळख झाली.
Bye bye Goa.
बाद में.
आ जाओ वापस.
क्या नाम क्या है तुम्हारा?
पिंटू.
पिंटू. प्रॉपर नाम क्या है?
संजय जना.
अच्छा, चला.
हाँ.
ए, रात में किधर था तू? हाँ हाँ, कल रात में किधर था?
उड़ीसा. मैं कल इधर ही था, 9 बजे तो था. आप उधर पे थे ना?
हाँ.
बाद में मैं जाके सो गया.
अरे, तुमको वो बोला था ऐसा वैसा है, इधर में.
जाके रूम में सो गया मैं. 9 बजे तो था इधर ही.
क्या?
आप उधर बैठे थे ना.
अन्ना, अन्ना सो गया क्या?
चलो. ए केतन, चल. हे फोटो बिटो काढ, चल फोटो बिटो काढूया.
इथं जायचं का तिकडे बाहेर?
बाहेर काय भेटशील?
अरे, गोवा नाव आहे तो.
आता या नंतर नंतर काय भेटणार नाही.
मग काय बघू तरी अजित लक्ष.
एवढी चांगली ड्रेसिंग केली, फोटो बिटो काढायला लागच. 4 दिवसासाठी मी 4 ड्रेस घेतलेलं आणि ते रूममध्ये वेगळं ड्रेसिंग, ते वेगळं होतं. हे आता वेगळी, म्हणजे 4 हे आताची मला वाटते तिसरी ड्रेसिंग. हा तिसरा ड्रेस आहे माझा. अजून एक ड्रेस राहिलेला आहे, मी घातला नाही. चला, ते सगळी तयारी चालू आहे पॅकिंगची. ही बॅग काय ना.
आता गाडीत पॅक कर.
तर चला, आपण नंतर भेटू आणि माझ्या चॅनलवर कंटिन्यू राहा फक्त. आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर आता करून घ्या. तर चला, आपण नंतर भेटू. तर चला, तर आम्ही पोहोचलोय म्हापसा मार्केटमध्ये. तर आम्ही आलो होतो काजू घेवायला. काजू काय दिसत नाही. हा पूर्ण मार्केट आहे गजऱ्यांचं, म्हणजे हारांचं वगैरे, आणि बाजूला सगळं चपलांचं वगैरे आहे. हा तुम्हाला नंतर दाखवतो मी मार्केट, कारण की आम्ही एंट्री केली ना मार्केटमध्ये.
आम्ही एंट्री केली ना मार्केटमध्ये, सगळे कपड्यांची जी मार्केट आहे ना, मार्केट पूर्ण भरलेलं आहे. हा मला वाटतंय फेमस मार्केट आहे म्हापसामध्ये. चला आता फायनली काजू आलेत. हे बघा, एवढाच आहे. तर चला आम्ही काजू घेतो. मी जास्त घेणार नाही, कारण की अगोदर ठरलेला होता गोवाला अशी एन्जॉयमेंट कर, हे काजू जास्त काय घेऊ नको. तर थोडाफार घेतोय आणि मी बघतो बाकी लोक घेणार. काय बोलला तो?
बोलतो 50 ml बोलतो काहीतरी घेऊन ये बोलतो.
आयुष्य 50 ml काय आहे?
ते बोलतो 3 घेऊन ये बोलतो, क्वार्टर बोलतो 50 ml.
असं आहे का?
सॉरी बरं.
नाही, त्याला क्वार्टर वगैरे पाहिजे असेल ना तर फोन करून सांग बरं, पे कर तर भेटेल. त्या असा नाही.
तो बोलला पे करणार होता, मी बोललो सॉरी.
नाही ना, आमचा प्लॅन होता स्टॉक घ्यायचा, पण नाही,
आमचा दादा
तिथं बॉर्डरवर आहे ना, चेक करतात, त्याच्यामुळे मी घेतला नाही.
नको.
बस कर काजू.
दाखव तिला ये सगळ्या पिशव्या दाखव.
तर चला, आम्ही अगोदर त्या रूम सॉरी त्या इथं शॉपला गेलो होतो, जरा रेट चेक केला तरी हा इथं रेट कमी आहे. तर याच्याला आता आम्ही काजू घेतोय. एक आपल्या <clears throat> Ajit भाईनी काजू घेतलेत,
मामा एक शॉर्टकट देतो सोनूला.
त्याचं दरवर्षीचं दुकान आहे.
त्यांनी काहीतरी
5,000 घेतलं.
5,000चा काजू घेतला नुसतं.
माझं 3.
मी जास्त घेत नाही, कारण की अगोदरच
सगळ्यांचे प्राइस
माझे दोन.
आपण मी सांगितलं की काजू वगैरे काय घेऊ नको, एन्जॉयमेंट कर असं काय. तर मी नॉर्मल काजू घेतोय. आणि हा युगोंचा
माझं अख्खं 3
कितीचं किती गेलं होतं?
किल्लो बघितला. मुन्ना 2, मितेश 2, अजितदा 5.
सकाळ सकाळ बोनी केली या दुकानामध्ये. किती असेल?
मी 5,000चे काजू, आता मी 5,000चे तरी काजू
नाही, सगळ्यांचं मिळून
15,000 झाला.
घेतलेत.
म्हणजे 5 जणांचं मिळून 15,000ची शॉपिंग केली काजू नुसतं फक्त या दुकानामध्ये, शॉपमध्ये.
म्हणजे दोन.
आपला ॲड्रेस सांग ना.
तुमचं कार्डच दिलं, तुमचं कार्ड दिलं.
म्हापसा नाही नाही नाही, आपलं चॅनलवर सांग ना.
हे आहे ना फ्लावर मार्केट आहे ना, हे ते पहिलं होलसेल मार्केटमध्ये पहिलं दुकान नामदेव मयेकर, शॉप नंबर 324 325, MS Namdev Mayekar.
हां.
हे आमचं कार्ड आहे,
तर तुम्हाला काजू पाहिजे असेल ना, म्हापसा मार्केटला या आणि या शॉपला व्हिजिट करा. एक नंबरची क्वालिटी आहे काजू. हे बघा,
हे आमचं कार्ड आहे.
तर कार्ड मी घेतो. नक्की या तुम्ही, जर तुम्ही गोव्याला आलात ना इथं नक्की या, व्हिजिट करा. मस्त काजू आहेत. बघा, आम्ही काजू घेतलेत आणि सगळ्यांना ओळखासाठी हे नावं ठेवलेत. हे बघा, हे मुन्नाचे काजू, हे केतन ठाकूर याचे काजू. हे काय नाव लिहिलं?
हे जयेश ठाकूर.
ज्येष्ठ ठाकूर.
माझं मला समजेल की मी नाव टाकणार नाही.
अजित, अजित.
या अजितचं काजू, या अजितचं काजू. तुझं काय?
हे काय साईडला?
ये मितेश भाई का काजू, ये इसका चॅनल है, उसको सबस्क्राईब करो.
चॅनलचं नाव सांगू नको.
ए, ते सांगत नसतं.
काय टेन्शन नाही, एफएस सारखंच आहे.
तर चला आता मी घेतलेच काजू. 15,000ची शॉपिंग केली सगळ्या मी एकेच दुकानामध्ये. <laughs> बोल बोल, सिंगर सिंगर. तर चला आता आम्ही काजू वगैरे घेतले आणि 15,000चं काजू नुसतं एकेच दुकानामध्ये.
काय फरक नाही, काय फरक नाही इथं, सेम एफएस सारखं, एफएस सारखाच फिलिंग आहे, फक्त आम्ही काजू नाही आलो मार्केटला. दुसरा काय
आणि तुम्ही बघताय ना, या हा मार्केट आहे ना, म्हापसामध्ये आलो ना, पूर्ण मार्केट म्हणजे बघायला गेलो ना एकच असं मार्केट नाही की सगळे प्रकारचे मार्केट आहेत. म्हणजे कपडे किंवा वस्तू, परत हार वीर, परत कुठलं मच्छी मार्केट पण आहे तिथं. म्हणजे एकेच जागेवर आहे सगळं मार्केट आहे, सगळे प्रकारचं मार्केट आहे. हे बघा, ते पूर्ण मार्केट भरलेलं आहे. काय आला तिकडं चिकन, चिकन नाही मटन आहे, बडे का. हे काय सगळं?
एक बंडल ब्लॅक और एक बंडल येलो.
हे बघा मासली पण आहे, सुकी मासली. सगळा मार्केटून भरलेला आहे पूर्ण. तर चला आता आम्ही चाललोय घरला. 4 दिवस आम्ही आलो होतो गोवामध्ये, जाम मजा केली. तर चला आता आम्ही आता जेवणासाठी उतरलोय. शिवनेरी ढाबा आहे मस्त. तर आता जेवतो, मग नंतर पुढचा प्रवास चालू होणार. आता आपल्याला 500 किलोमीटर असेल अजून.
किती?
550.
नाही, 250, 300, 300, 300.
मग 250 कसं काय?
हा दोन.
हात धुते तो. हो. तर आता आम्ही ऑर्डर वगैरे दिली, ऑर्डर दिली आणि आता आम्ही थांबलो, वाट बघतो कधी ऑर्डर येते. 15 मिनिटं आली. बाई कंटाळून कंटाळून पबजी खेळायला लागला. आणि तिकडे बघ टाइमपास मॅच पण लावली. वैतागलो मी आधीच कावल वरटान पोटान सगळ्यांचे सगळ्यांना भूक लागली.
टायमिंग बघा काय झालं जेवणाचा.
3 वाजा आलं, दुपारचे 3 वाजलेत. आम्हाला 2 वाजता आपल्याला जेवत होतं ना, 2चे 3 झालं. तर बघूया कधी ऑर्डर येते आणि कधी जेवतोय असं झालं. भूक लागली जाम.
जेवण शॉर्ट संपलं.
त्याला मसाला पण म्हणलेला अजून ते बनवतं ते आपला सोन्याची थाली आहे, त्याच्यावर एकदम सजून येईल.
नाही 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 नाही, सुकवतात पापड सुकवतात,
<laughs> पापड बोलत ना, त्याच्यामुळे ते टाइम लागते यायला.
ते पत्रावर टाकून सुकवतात.
<laughs>
त्यांना तर काय तर दोन शब्द घे. ए की ना, दोन शब्द घे काहीतरी.
टाइम आहे. आलं आलं, फायनली आलं, फायनली आलं, मसाला पापड आलं. चलो स्टॅटर मसाला पापड लागला परतोय. चला तर इथं आपली ऑर्डर आलेली आहे. ही मग म्हणजे आता झाली लॉलीपॉप. हे काय
Dry fry mutton.
Dry fry mutton,
Mutton.
Chicken
chicken अंडे, Malvani chicken अंडे.
Malvani. हे घेतो घेतो सर.
आणि यो कसा रसा आहे?
गुलाब कलर
रसा कुठला यो?
तांबडा.
तांबडा रसा.
तांबा, <laughs> तांबडा रसा.
तांबडा कुठला?
तर चला जेवून घेतो, जाम भूक लागली. टेस्ट एक नंबर आहे, लॉलीपॉप भारी आहे. ए घे चल खाऊ.
घ्या घ्या.
हा तर चला जेवण वगैरे झालं आमचं एकदम पद्धतशीर. आत्ता बरं वाटतंय जेवलं तर.
का तो कशी होती टेस्ट?
मस्त.
हा, आवडली का? शिवनेर धाबा एक नंबर आहे. टेस्ट पण मस्त होते सगळे. हे देते फोटो काढायचं का? भारी वाटते बघ ते.
ब्रह्म गिरी, ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी.
ब्रह्म.
तर चला आता आम्ही निघतो आपल्या घरला, कारण की आपल्याला जायचं आहे, घरला जायचं आहे. ते मध्ये मध्ये स्टॉप समजेलच का. आणि संध्याकाळी परत आपल्याला चहा वगैरे काय असेल ते करायला लागेल, नाश्ता वगैरे. नॉनस्टॉप जाऊ शकत नाही.
100, 110.
क्या हुआ?
कॅश म्हणजे 1300 रुपये झालं. जो आपला अंदाज होता तो.
तर चला आपण नंतर भेटू.
किती दिवस होते गोव्याला?
तर आता आम्ही आलो CNG भरण्यासाठी आणि मला अचानक भेट झाली आमच्या मामाची. हे बघा बोकडीचे आमचे मामा. मला ओळखलं नव्हतं जाताना, काय समजलं मला, नंतर समोरशी आला होतं बरं ओळखीचं वाटतं कोणतरी. तर मामा आहे बरं ते काहीतरी रायगडला गेलं ते पण आता.
रायगडला गेलो होतो.
चला नंतर भेटू. तर चला आता मी थोडेफार मला वाटतंय हे आता आपण किती किलोमीटर पार केलंय?
आपण आहे 110 बाकी आहे.
जे 5 440 पार केला.
नॉनस्टॉप.
नाही नाही, आता काय आपलं 100 किती?
108.
108.
110 बाकी आहे.
तर 110 अजून बाकी आहे घरी जायला. तर बघू.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
मी जयेश ठाकूर.
मी जयेश ठाकूर.
हां,
मी जयेश ठाकूर जसकार.
व्हिडिओ बघता म्हणून मी मग.
बघतो.
तर चला आता आम्ही CNG भरून ठेवतो. तर जायचं तर घरी, आणि घरी गेल्यावर आपण ब्लॉग एंड करू. चला तर चला CNG वर भरली आणि आता चाललो होतो आम्ही घरी. आता आपल्याला मला वाटतंय घरी जायला आहे ना 10 2.5 तास, म्हणजे 10-11 वाजता आम्हाला. आणि आता वाजले 8 ना, तर मधीन ट्रॉफिक भेटली नाही पाहिजे, बाकी काही नाही.
पेनला आहे.
पेनला ट्रॉफिक आहे का? <laughs> आईला. काय काय तर काय माहिती आहे का, आता आमचा एक ड्रायव्हर होता म्हणजे अजित ठाकूर, तो काय बोलते मी दमलो होते एवढे लांबशी येऊन ड्रायव्हिंग जरा दमलो चालवतो ना, तो म्हणते आता केतननी मनाव घेतलाय.
इथून गाडी चालवणार आहे. चालू आहे.
केतन चालूशील ना?
100% घरी नेणार.
आणि
चालेल चालेल.
हे बघा एन्जॉयमेंट बघ इथं.
वेगळं आलं ये वाईब. खाली खाली उतरून एन्जॉयमेंट करतात, याला बोलतात मजा.
अरे बाबा आजी सीटवर
ए पाठी बस, पाठी बस, सॉरी पुढं बस.
मामा दरवाजा बोल.
चला ए खोलो. तर चला नंतर आपण भेटू डायरेक्ट घरी.
माऊले आयलो.
काय थांबायचं आहे ना? तर चला फायनली पोहोचलो.
Guys bye bye, good night, good night.
आपला सबस्क्रायबर सबस्क्राईब आपला चॅनल, नवीन चॅनल थोड्या दिवसात आपला मितेश पाटील, सॉरी मितेश ओपे, तो पण चॅनल.
दमलेलो आहे. आता मी पण चालू करते ब्लॉग. मितेश भोपी मी पण येते मार्केटमध्ये येतो आता.
हा तर चला ते इकडे ये, इकडे ये. निघल्यापासून किती कॉल केली सर? व्हिडिओ कॉल
8, 9.
अरे काय यास किती टाइम लागल? शेवटी मी ते दमला. कोणा बोन इकडे इकडे. आता ते काजू होत ना काजू, ऐ ते काजू होत ना काजू, घरून जाऊन सेपरेट बस आणि खा, एकटीच खा.
मामा झालं का?
जरा चला
मच्छी आणली रिटर्न.
गोवशी काजू आणि एक खंबा हा
मी आलो आता गोवा बीचला. मी गोवा बीचला आहे.
आणलं. हा हा हे काय वाट बघते वाटत टायसन. टायसन बाहेरच आहे. बापा बापा मम्मी आरती घे, आरती घे.
गड नाही शिकलो आपण.
बाबा कोण टायसन कोण? मी येतोय येतोय. बाबा बाबा
पडीला पडीला.
तर चला, तर मी आता घरी आलो आहे आणि अगोदर पहिला मी आंघोळ करून घेतो आहे. पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे अगोदरच मम्मीला सांगितलेलं फोन करून पाणी ठेव म्हणून. याला 4 दिवस मी काय होतो घरून घरची. तर चल चल. टायसन, तो कधी टायसन भेटलं मला तिकडं गोवाला, माहिती आहे का? 4 दिवस नव्हतं तर यार आलं तो. तर चला, मी जरा आंघोळ करून घेते, नंतर जेवते. भूक पण लागले, जेवते आणि ब्लॉग आपण एंड करू. तर चला, आता आंघोळ वगैरे केली आणि त्याचं जेवते आता पटकन, भूक तर लागली जाम. तर मम्मीला मगाशी फोन करून सांगला जेवण म्हणून. तर कोलबे गेलेत, कोलबे, छोटे कोलबे. आणि याच्यात काय आहे? याच्यात चिंबोरी, चिंबोरी आणि मोठे कोलबे. तर चला, आता घेतलं मस्त की जेवायला. अगोदर पोटपूजा करत आहे, भूक तर लागली जाम. दुपारी आम्ही जेवायला बसलो तेवढाच आणि मध्ये काय आम्ही खालाच नाही, म्हणजे मध्ये मध्ये आम्ही गाडी थांबवतो फक्त CNGसाठी, CNGसाठी फक्त गाडी थांबवतो आम्ही, म्हणून मध्ये काही खालाच नाही. चहा नाही पिला, जेवलो पण नाही, डायरेक्ट घरी आलो मस्त. आणि 4 दिवस आम्ही गोव्याला गेलो होतो फिरायला, भरपूर मजा केली. इथून घरातून निघताना आणि तिकडून गोव्याशी येताना घरी काय असा प्रॉब्लेम पण नाही आला प्रवास करताना. प्रवास एक नंबर झाला आमचा सगळ्यांचा, सर्वांनी मजा केली 4 दिवस. तर काय काय बोलू, काय बोलू, काय बोलू, जाणे दे, जास्त बोलत नाही. तर चला, माझी आजची व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तर चला, good night, tata, bye bye.